पण साहेब, आता या निकालाच्या नंतर तुम्ही शिवसेनेचे जे नेते आहेत उद्धवजी ठाकरे यांना एक भावनिक आवाहन केलेलं आहे.
मी फक्त साहेबाला एवढंच सांगेल की साहेब, तुमच्या आजूबाजूचे जे चेले चपाटे आहेत, तुम्हाला सांगतो त्या संजय राऊतनं वाट लावून टाकली. जी तुमची शिवसेना पूर्वीची जी काही राहिलेली शिवसेना आहे त्यांनी तुम्हाला सांगतो शरदचंद्रजी पवार यांच्या खुट्याला बांधली. तुम्हाला अजुनही समजेना की हे तुमची खतवायलाच बसलाय, राख लावून टाकली या संजय राऊतनं. त्याच्यामुळं साहेब अजूनही वेळ गेली नाही. बाळासाहेबाचं स्वप्न आज या हिंदुस्थानामध्ये जर कोणी साजरं करत असेल, साकार करत असेल, तर मला वाटते की बाळासाहेबाचे विचार आपण बघितले असाल की मला एक दिवसाचा पंतप्रधान करा, मी या हिंदुस्थानाचं राम मंदिर बांधवल्याशिवाय राहणार नाही. आज तर खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो की बावीस तारखेला रामलीलावर राम त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. मला वाटते की बाळासाहेबा एवढं खुश, बाळासाहेबा एवढा तुम्हाला सांगतो की अंतकरण त्यांचं आज मला वाटते की त्यांना खुशी एवढी झाली असेल की आपण त्याचा अंत सुद्धा करू शकत नाही. आणि साहेब तुम्ही उठलं की तुम्हाला सांगतो ते गेलेले राष्ट्रवादी, ती Congress, Sonia Gandhi, Rahul Gandhi, M I M या लोकांच्या तुम्हाला सांगतो की वटीत जाऊन बसले साहेब तुम्ही. अहो या लोकांना तुम्हाला सांगतो रामाचं नाव जर घेतलं तर याच्या अंगाला काटा येत आहे. आणि कुठले हिंदुत्ववादी विचाराचे तुम्ही संघटना म्हणताय. त्याच्यामुळे साहेब वेळ गेली नाही. अजूनही मला वाटते की साहेबांनी ताबडतोब आरशासारखं बघावं, पडदा बाजूला करावा आणि चांगल्या माणसासोबत यावं. आपल्याला पुन्हा तेच दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. मला हा
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.